पेणमधील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित न्यू इंग्लिश स्कूल जोहे इथे हा संपूर्ण प्रकार घडला. दादर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ब्राह्मणे यांनी शिक्षकाला ताब्यात घेतलं. दरम्यान मारहाण करणाऱ्या शिक्षकानं माफी मागितली आहे.
कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्र निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो मोमिन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो jaishriram नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी, आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी जयघोष केला नसताना देखील त्याला jaishriram नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घटनेचा आम्ही निषेध करतो.
आमच्या गावातला, कलवे गावातला म्हणजे एक मुलगा आहे, त्याच्यावर मारहाणी झालेली आहे. मारहाणी म्हणजे असं झालं आहे की तो 8वी ब मध्ये शिकत आहे आणि तो म्हणजे शिकत असताना वर्गात म्हणजे मोनीम सर म्हणून आहेत, मोमीन सर म्हणून, ते वर्गात आले आणि कोणीतरी 2-3 पोरं jaishriram म्हणून म्हणाले, त्याला समजून त्याच्यावर बेदम मारहाणी झालेली, त्याला बेदम मारलं त्यांनी शिक्षकांनी.
त्यांना फक्त एवढंच बोललो, बाळांनो आपण शिक्षणासाठी आलोय तर कृपया अशा गोष्टी न देता आपण शिक्षण घेऊया असं बोललो.
तुम्ही मारहाण केली असं तुमचा आरोप आहे.
मग विद्यार्थ्यांना मी एक फटका दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं थोडंसं नुकसान झालं शारीरिक, तर मी त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे मी आयुष्यात कधीही विद्यार्थ्यांना कोणतीही शारीरिक किंवा शाब्दिक शिक्षा करणार नाही असे मी मनापासून माझ्या देश संविधानानुसार मी बोलतो. माझा मान्य करा, मला माफ करा, माफ करा, माफ करा.